ओम देवे कात्यायने नमः. श्री स्वामी समर्थ. मी आहे रीमा, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीमध्ये खूप सेवा केल्या जातात, त्यापैकी कन्यापूजन ही एक सेवा केली जाते. देवी हे आईचं रूप आहे, देवी हे मातेचं स्वरूप आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा वास आहे, प्रत्येक स्त्रीमध्ये हे देवीचं हे वंश आहे. त्यामुळे ज्या बालिका आहेत, ज्या कुमारिका आहेत, त्यांचं पूजन हे नवरात्रीमध्ये केले जातं, त्याला कन्यापूजन असे म्हटले जाते. तर हे कन्यापूजन कधी करावं, कोणी करू शकतं, हे कन्यापूजन किती वयोगटातील मुलींचं करायचं आहे, किती मुलींचं हे कन्यापूजन करायचं आहे, कसं करायचं आहे, या सगळ्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर हा कोणी कोणी हे कन्यापूजन करू शकतं. हे कन्यापूजन स्त्री करू शकते, पुरुष करू शकते किंवा स्त्री पुरुष हे जोडीने हे कन्यापूजन करू शकतात. ज्यांच्या घरी घट बसतात तेही कन्यापूजन करू शकतात किंवा ज्यांच्या घरी घट बसत नाही तेही कन्यापूजन हे नवरात्रीमध्ये करू शकतात. त्यानंतर किती वयोगटातील कन्यांचं पूजन आपल्याला यामध्ये करता येतं, तर 2 ते 10 वयोगटातील ज्या मुली आहेत, ज्या कन्या आहेत, त्यांना सात्विक गुणांच्या कन्या असं म्हणतात. त्यामुळे 2 ते 10 वयोगटातील कन्यांचं आपल्याला पूजन या कन्यापूजनामध्ये करता येतं. तर त्याच्यासोबतच एक आपल्याला बटुक भैरव म्हणजे एका लहान मुलाचंही पूजन करायचं आहे. तुम्ही बऱ्याच देवीच्या मंदिरामध्ये, देवीच्या फोटोमध्ये बघितलं असाल की बटुक भैरव हा देवीच्या पायथ्याशी असतो, जो स्वतः शंकराने स्थापन केलेला आहे. त्यामुळे बटुक भैरवाशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे या कन्यापूजन दिवशी तुम्हाला बटुक भैरवाला म्हणजे एका लहान मुलाचेही पूजन करायचे आहे. त्यानंतर या कन्यापूजनाचे महत्त्व काय आहे, कन्यापूजन हे नवरात्रीमध्ये का केले जाते, तर नवरात्रीमध्ये जे देवीचं सहावं रूप आहे कात्यायनी देवी, ही देवी कात्यायनी आश्रमामध्ये 8 वर्षाच्या कुमारिकेमध्ये प्रकट झाली होती. त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. हे कन्यापूजन केल्यानंतर घरातील दारिद्र्य दूर होतं, घरातील ज्या संकट आहेत, घरामध्ये समस्या आहेत त्याचं निवारण होतं आणि घरामध्ये सदैव आरोग्य नांदतं. त्यामुळे हे कन्यापूजन नवरात्रीला केलं जातं. आता हे कन्यापूजन आपण कधी करू शकतो, तर हे कन्यापूजन आपल्याला नवरात्रीमध्ये 9ही दिवस याचं पूजन करता येतं, कन्यांचं पूजन करता येतं किंवा सप्तमी, अष्टमी आणि नवमीला याचं पूजन करता येतं. पण प्रत्येकाला 9ही दिवस कन्यापूजन करायचं जमेल असं नाही. पण हे असं जर ज्यांना संधी आली, हे जमलं, ज्यांना हे 9ही दिवस कन्यापूजन करायला भेटलं तर याच्यासारखं सौभाग्य दुसरं नाही. आता हे कन्यापूजन किती कन्यांचं पूजन आपल्याला करायला हवं? तर आपल्याला जेवढ्या कन्या भेटतील त्यांचं आपल्याला पूजन करायचं आहे. आता आपल्याला समजा तुम्ही ठरवलात की मला 9ही दिवस कन्या पूजन करायचं आहे, तर तुम्ही पहिल्या दिवशी एका कन्याचं पूजन करायचं, दुसऱ्या दिवशी 2 कन्यांचं पूजन करायचं, तिसऱ्या दिवशी 3 कन्यांचं पूजन करायचं, असं कंटिन्यू तुम्हाला 9व्या दिवशी 9 कन्यांचं पूजन करायचं आहे. आणि दुसरं सप्तमी किंवा अष्टमी किंवा नवमीला एका दिवशी आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. त्या दिवशी तुम्हाला जेवढ्या भेटतील म्हणजे 2 ते 10 वयोगटातील जेवढ्या कन्या भेटतील, जेवढ्या पालिका भेटतील त्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. ह्या 9 ते 10 वयोगटातील ज्या कन्या आहेत त्यांचं महत्त्वही विशेष आहे. जी 2 वर्षाची कन्या आहे तिला कुमारिका म्हणतात, 3 वर्षाची जी कन्या आहे तिला त्रिमूर्ती म्हणतात, 4 वर्षाची जी कन्या आहे तिला कल्याणी म्हणतात, 5 वर्षाची जी कन्या आहे तिला रोहिणी म्हणतात, 6 वर्षाची जी कन्या आहे तिला कालिका म्हणतात, 7 वर्षाची जी कन्या आहे तिला चंडिका म्हणतात, 8 वर्षाची जी कन्या आहे तिला शांभवी म्हणतात, 9 वर्षाची जी कन्या आहे तिला दुर्गा म्हणतात आणि 10 वर्षाची जी कन्या आहे ती सुभद्रा आहे. असे 2 ते 10 वयोगटातील ज्या कन्या आहेत त्यांचं वेगळं वेगळं महत्त्व आहे. आणि ज्यांना ह्या सगळ्याच वयोगटातील कन्या भेटल्या तर याच्यासारखं सौभाग्य नाही. काहींना कन्या भेटतही नाहीत, म्हणजे काहींचं असं क्लायमेट असतं, असं वातावरण असतं ज्या ठिकाणी राहतात की ते त्या कन्याही भेटत नाहीत. अशा वेळी आपल्याला अनाथ आश्रमामध्ये जायचं आहे, तिथे लहान मुली असतात, त्यांचं आपल्याला पूजन करायचं आहे, त्यांना ज्या उपयोगी पडतील अशा गोष्टी आपल्याला त्यांना भेट म्हणून द्यायच्या आहेत. आता हे कन्यापूजन कसं करायचं आहे, तर आपल्याला ज्या दिवशी कन्यापूजन करायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला त्यांच्या घरी जाऊन आमंत्रण द्यायचं आहे. ते तुम्हालाही सोयीस्कर पडेल आणि त्यांनाही सोयीस्कर पडणार आहे. आणि तसंच बटुक भैरव म्हणजे एका लहान मुलालाही त्या दिवशी आमंत्रण द्यायचं आहे. आणि जेव्हा हे कन्या आपल्या घरी येणार असतील म्हणजे आपल्या घरी साक्षात देवीचं रूप येणार आहे, त्यामुळे आपण एकदम उत्साहानं कामाला लागायचं आहे, आपलं घर स्वच्छ करायचं आहे, सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि ह्या कन्या जेव्हा आपल्या घरी येतील तेव्हा घंटानाद करायचा आहे, त्यांचा योग्य प्रकारे मान सन्मान करायचा आहे. आणि जे घरातील सौभाग्यवती असते त्यांनी या कन्यांचं त्यांना पूजन करायचं आहे. त्यासाठी त्यांनी एक मोठं ताट किंवा परात घ्यायचं आहे त्यांना, आणि ते जे कन्या आहेत त्यांच्या पायांची पूजा आपल्याला करायची आहे. त्या ताटामध्ये त्यांचे पाय ठेवून त्यांचे पाण्याने त्यांचे पाय धुवून घ्यायचे आहे, त्यांच्यावर कुंकूने स्वस्तिक पायावर काढायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि देवीला जे प्रिय असलेला वेणी किंवा हार त्यांना भेट म्हणून द्यायचा आहे. तसेच त्यांना जे शालेय जीवनामध्ये ज्या उपयोगी वस्तू पडणार आहेत अशा वस्तू त्यांना भेट द्यायच्या आहेत किंवा त्यांना ज्या गोष्टी आवडतात अशा गोष्टी आपल्याला त्यांना भेट देता येते.
त्यानंतर म्हणजे देवीला जे फळ आवडतं त्यामध्ये डाळिंब आहे, केळी आहे. जमलं तर हे डाळिंब किंवा केळी फळ त्यांना द्या, नसेल तर दुसरे जे फळ असतील त्यांना ते फळ द्या आणि त्यासोबत दक्षिणाही त्यांना द्यायची आहे. तसेच आपण देवीला जे प्रिय आहे जेवणामध्ये ते पुरी आहे, खीर आहे, शिरा आहे, अशा वस्तू आपल्याला जेवणामध्ये बनवायच्या आहेत आणि एकदम प्रेमाने स्नेहाने आपल्याला या बालिकांना, या कुमारिकांना आपल्याला जीव घालायचा आहे. जसं साक्षात आपण आपल्या घरी देवी आले आहे त्यांनी त्यांना आपण जेवायला देत आहोत असं आपल्याला समाधान मिळेल. त्यानंतर या दरम्यान आपल्याला मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. ओम देवी कात्यायने नमः. हा जमलं तर तुम्ही याचा 108 वेळा जप करा. तसेच नवार्णव या मंत्राचा 108 वेळा जप करा. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्या घरातील जे बाकीचे सदस्य आहेत त्यांनाही या कन्येचं दर्शन घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की माझ्या घरी मुलगी आहे, माझ्या घरी कन्या आहे, तर मी तिचं कन्यापूजन करू शकते का? तर हो, नक्कीच तुम्ही त्यांचंही कन्यापूजन करू शकता. ज्यांच्या घरी मुली आहे त्यांनाही आपल्या मुलींचं हे कन्यापूजन करायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे आपल्या कन्या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करायचं आहे. तुम्ही यापूर्वी कधी कन्यापूजन नवरात्रीमध्ये केला आहात का? जर तुम्ही नाही केला असेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये कन्यापूजन नक्की करा. तुम्हाला प्रत्यक्ष देवीला जीव घालण्याचं समाधान भेटल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जीवनातील जे संकट आहे त्या संकटांचं निवारण हो, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत अशी देवीचरणी श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच पूर्ण विराम देते. श्री स्वामी समर्थ, जय माता दी.